जय महाराष्ट्र मित्रांनो, आपलं सगळ्याचं स्वागत आहे फटफटी बाबाच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपण कार बीजवरती एक व्हिडिओ शूट केलेला आहे आधी, तो तुम्ही बघितला आहे. त्याच्यामध्ये सिडॅन आणि एस यू गाड्या होत्या. आता आपण हॅचबॅक सेगमेंटकडे वळतोय. तर हॅचबॅकमध्ये तुम्ही बघू शकता, माझ्या पाठीमागच्या साईडला तुम्हाला सँट्रो, बलेनो, त्याच्यानंतर क्विड, टाटा, कोणती गाडी ती टाटाची, टाटाच्या दोन दोन टियागो राहणार आहे, पोलो राहणार आहे, I ten राहणार आहे. तर मित्रांनो, ह्या स्टॉकमध्ये तुम्हाला हॅचबॅक सेगमेंटच्या गाड्या अवेलेबल राहणार आहे. तर हा जो व्हिडिओ आहे पूर्ण बघा, व्यवस्थित बघा, जेणेकरून मी जे काही गाड्याची डिटेल तुमच्यापर्यंत पोहोचवतोय ते तुम्हाला समजायला पाहिजे. तर चला मित्रांनो, व्हिडिओला करूया सुरुवात. सुरुवात जे आहे आपण I ten ग्रँडपासून करतोय. रेड कलरची गाडी आहे, I ten Grand Sports one point two, जबरदस्त अशा कंडिशनमध्ये गाडी आहे, अलॉय वगैरे नाही आहे, टायर कंडिशन नवीन आहे. आतमधनं गाडी बघू, इंटेरियर वगैरे गाडीचं, एअरबॅग सुद्धा तुम्हाला ह्या गाडीमध्ये अवेलेबल राहणार आहे, मिळणार आहे. छान अशा कंडिशनमध्ये गाडी आहे. जर गाडी व्हिडिओमध्ये समजत नसेल मित्रांनो तर तुम्ही फोटो वगैरे मागून घेऊ शकता. आता आपण डिटेल्सवरती येऊ गाडीच्या. भाऊ, काय सांगता गाडीबद्दल?
आई टेन ग्रैंड मॉडल दो हज़ार सत्रह का स्पोर्ट्स मॉडल है। गाड़ी petrol plus C N G, second owner में गाड़ी है। गाड़ी की ऑफर चार लाख अस्सी हज़ार, बैठक में कम हो जाएगा।
चार लाख ऐंशी हजार ऑफर दिलेला आहे. लोकल औरंगाबाद पासिंगमध्ये गाडी आहे, छान कंडिशनमध्ये गाडी आहे. नेक्स्ट गाडीवरती येऊ तर बोलेनो आहे मित्रांनो, ग्रे कलरमध्ये, एम एच ट्वेंटी, चारही टायरमध्ये कंपनी फिटेड अलॉय टायर नवीन, गाडीवर कुठे स्क्रॅचेस वगैरे नाही आहे. समोर वायर वॉल आहे, त्याच्यामुळे आपण फ्रंटनी गाडी काही व्यवस्थित तुमच्यापर्यंत दाखवू शकत नाही, कारण की शूट करायला प्रॉब्लेम होऊ शकतो. बाकी ओव्हरऑल तुम्ही गाडीचे फोटो वगैरे मागून घेऊ शकता. बलेनो आहे मित्रांनो. भाऊ, पेट्रोल का डिझेल?
पेट्रोल. मारुति की बलेनो गाड़ी है, पेट्रोल दो हज़ार अठारह का मॉडल है, पेट्रोल गाड़ी है, बटन स्टार्ट, गाड़ी फर्स्ट ओनर में है, M H twenty local passing. गाड़ी की ऑफर साढ़े छः लाख रुपए, बैठक में कम हो जाएगा।
तर माहिती तुम्हाला मिळाली आहे. नेक्स्ट गाडीवरती येऊ तर नेक्स्ट आहे सँट्रो स्पोर्ट्स मॉडेलमध्ये, एम एच झिरो नऊमध्ये, व्हाईट कलर, पेट्रोल गाडी. गाडी आतमधनं बघू.
तर मित्रांनो, सँट्रो स्पोर्ट मॉडेल डिटेल्सवरती येऊ. भाऊ, काय सांगता?
सेंट्रो दो हज़ार उन्नीस मॉडल है, पेट्रोल गाड़ी, प्योर पेट्रोल गाड़ी, सिर्फ चौदह हज़ार किलोमीटर चले हुई है, फर्स्ट ओनर में गाड़ी है। गाड़ी की ऑफर पाँच लाख पैंतीस हज़ार, बैठक में कम हो जाएगा।
तर पाच लाख पस्तीस हजार ऑफर आहे मित्रांनो. फटफटी बाबाचा रेफरन्सनं जर तुम्ही या गाडी डील करत असाल तर तुम्हाला छान असा डिस्काउंट देण्यात येईल. नेक्स्ट गाडी आहे Kwid, M H twenty, local Aurangabad passing, tyre condition नवीन, गाडीवर कुठे स्क्रॅचेस वगैरे नाही आहे. दोन हजार
क्विड दो हज़ार अठारह का मॉडल है, फर्स्ट ओनर है, M H twenty, first owner, गाड़ी अस्सी हज़ार किलोमीटर चली हुई, ऑटो गियर शिफ्टिंग गाड़ी, दो हज़ार अठारह का ऑफर है गाड़ी का तीन लाख सत्तर हज़ार।
तीन लाख सत्तर हजार ऑफर आहे. गाडीची चावी सध्या नाही आहे, त्याच्यामुळे तुम्हाला इंटेरियर वगैरे दाखवू शकत नाही, बट तुम्ही दिलेल्या नंबरवर कॉल करा, गाडीचे इंटेरियर एक्सटेरियरचे फोटो मागून घ्या. नेक्स्ट गाडीवरती येऊ. नेक्स्ट आहे टाटा टियागो. तर मित्रांनो, टाटा टियागो आहे, जबरदस्त अशा कंडिशनमध्ये ही गाडी आहे. टायर वगैरे नवीन आहे. पेट्रोल की डिझेल आहे भाऊ? तर हे जे वेरियंट आहे डिझेलमध्ये आहे, डिझेल गाडी आहे. तर मित्रांनो, टियागो आतमधनं जबरदस्त कंडिशनमध्ये गाडी आहे, नवीन गाडी आहे. दोन हजार
टाटा टियागो दो हज़ार सत्रह का फर्स्ट ओनर में गाड़ी है, M H twenty, local passing है, एक्स एम मॉडल, गाड़ी के चारों टायर नवे, सीट कवर नवे, गाड़ी तिरसठ हज़ार किलोमीटर चली हुई, गाड़ी की ऑफर चार लाख तीस हज़ार, बैठक में थोड़ा कम हो जाएगा।
तर मित्रांनो, टियागोचं जे काही ऑफर वगैरे दिलेलं आहे, जर तुम्ही फटफटी बाबाच्या रेफरन्सने आला तर बैठकीत कमी तर कमी होईल आणि छान असा डिस्काउंट तुम्हाला देण्यात येईल. त्याच्यानंतर नेक्स्ट आहे Tiago X T model, M H बारा, पुणे पासिंग गाडी आहे. टायर वगैरे नवीन आहे, अलॉय वगैरे नाही आहे, गाडी छान कंडिशनमध्ये आहे.
खुली. तर मित्रांनो, म्युझिक सिस्टम वगैरे मिळणार आहे तुम्हाला. A C, seat condition, back seat condition overall. तुम्ही जर व्हिडिओमध्ये काही समजत नसेल तर फोटो मागून घ्या, ते तुम्हाला फोटो पाठवतील, गाडीची डिटेल माहिती देतील. एम एच बारामध्ये गाडी आहे. भाऊ, काय सांगता?
टाटा टियागो दो हज़ार अठारह का मॉडल है, एम एच बारह पूना पासिंग। गाड़ी के ऑफर चार लाख नव्वद हज़ार, बैठक में कम हो जाएगा।
तर बैठकीमध्ये कमी वगैरे केलं जाईल. नेक्स्ट गाडी आहे पोलो. तर ही वॉक्सवॅगन पोलो आहे, एम एच एकोणचाळीसमध्ये गाडी आहे. ग्रे कलरची, कंपनी फिटेड अलॉय आहे, टायर कंडिशन नवीन आहे. गाडी तुम्हाला दाखवतोय, त्यानंतर आपण डिटेल्सवरती येऊ. तर मित्रांनो, ह्या गाडीमध्ये तुम्हाला दोन एअरबॅग मिळणार आहे, ए सी आहे, म्युझिक सिस्टम आहे, गाडी छान कंडिशनमध्ये. तर मित्रांनो, पोलो दाखवली आहे छान कंडिशनमध्ये. तर मित्रांनो, मी ज्या काही गाड्या तुम्हाला सांगतोय छान कंडिशनमध्ये, तर माझ्या नजरेसमोर गाड्या राहतात, त्या छान कंडिशनमध्ये आहे म्हणूनच मी तुम्हाला सांगतोय. बट मी कुठलीही गाडीचं इंजन वगैरे स्टार्ट करून बघत नसतो. तर डील करताना मित्रांनो, गाडी स्टार्ट करा, टेस्ट ड्राईव्ह घ्या, इंजन चेक करा, त्यानंतर गाडीमध्ये डील करा. तर नेक्स्ट गाडी आहे I ten, silver कलरमध्ये I ten मित्रांनो. लॉक आहे. काय डिटेल आहे हो?
आई टेन दो हज़ार नौ का मॉडल है, सेकंड ऑनर है, ऑटोमेटिक गियर शिफ्टिंग है, सेकंड ऑनर में गाड़ी। गाड़ी के ऑफर एक लाख अस्सी हज़ार, बैठक में कम हो जाएगा।
तर मित्रांनो, एक लाख ऐंशी हजार रुपये गाडीचा ऑफर वगैरे दिलेला आहे. बैठकीत कमी वगैरे केल्या जाईल. डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या नंबरवर तुम्ही संपर्क करून गाडीचे फोटो, डिटेल माहिती जे काही तुम्हाला पाहिजे असेल ते घेऊ शकता. तर हा एक हॅचबॅक गाड्याचा व्हिडिओ होता, ते तुमच्यापर्यंत पोहोचवला आहे. तुम्ही स्टॉक वगैरे बघू शकता गाड्याचा किती मोठा स्टॉक यांच्याकडे अवेलेबल आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र मित्रांनो.